आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदरचे आदरणीय अध्यक्ष विजयदादा आणि आज आपण तुम्ही आम्ही सगळेच जण दादांना शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आदरणीय साहेबांनी दिलेला विश्वास आणि ताईंनी दाखवलेला विश्वास आणि त्या विश्वासाचं चीज करण्याचं काम आदरणीय विजयदादा अखंड पुणे जिल्ह्यामध्ये निश्चितपणे करतील, हा तुम्हा आम्हा सगळ्यांचा विश्वास तुमच्या आमच्या मनामध्ये आहे. म्हणून एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. की आदरणीय साहेबांनी दादांना अध्यक्ष केलं. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला, या पुरंदरच्या मातीमध्ये या पुरंदरचा आणि पुणे जिल्ह्याचा इतिहास माहीत असणारा, माणसा माणसाशी संपर्क असणारा माणूस पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष होत आहे. खरं तर राजकारणाच्या सीमा बदलल्या, राजकारणातलं परिवर्तन तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. सत्तेच्या पाठीमागे धावणारी माणसं बघितली, पक्ष सोडून पक्षामध्ये सामील होणारी माणसं आपण बघितली. सत्ता आणि सत्ता आणि सत्तेच्या अवतीभोवती फिरणाऱ्या माणसांच्या गराड्यामध्ये आता आम्ही तुम्ही आम्ही कार्यकर्ते शोधतो, पण या महाराष्ट्राचं आणि देशाचं अग्रतुल्य नेतृत्व असणारा हा महाराष्ट्राचा वटवृक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर उभा असणाऱ्या तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचा खरं तर अभिमान उराशी वाटतो की पडत्या काळामध्ये सह्याद्रीला उभं राहणारा, पडत्या काळामध्ये आदरणीय साहेबांबरोबर उभं राहणारा, तुम्ही पुरंदरचे खरे अर्थाने छावे आहात, तुम्ही महाराष्ट्राचे छावे आहात. आणि आदरणीय साहेबांना उभे करणं, मी एक गोष्ट सांगेल छोटीशी. खरं तर एक छोटासा हिरा होता की समाज किती बरबटलाय, राजकारण किती बरबटलंय, वातावरण किती बरबटलंय आणि सत्तेच्या पाठीमागे धावणाऱ्या माणसांची संख्या किती वाढत चालली याचं एक उदाहरण. एक छोटासा हिरा होता आणि हिरा एका लहान बाळाला धाव सापडतो आणि पैसा आणि हिरा यातलं खरं तर उदाहरण शोधताना तो त्याच्या आईकडे पळत पळत जातो आणि आईला म्हणतो, आई आई हिरा सापडलाय. आईच्याही मनात स्वार्थ येतो आणि आई म्हणते, अरे हा खोटा हिरा आहे. आईला माहित असतं तो खरा हिरा आहे. आई तो हिरा घेऊन पोराला बाजूला सारते आणि आई तो हिरा घेऊन सोनाराच्या दुकानामध्ये जातो. सोनार हे प्रचंड स्वार्थी असतो. सोनार ही त्या आईकडे बघतो आणि त्या हिऱ्याकडे बघतो आणि म्हणतो, अहो बाई हा खोटा हिरा आहे, हा कशाला हिरा घेऊन आलाय तुम्ही? तो हिरा तिथे फेकून देतो. तो हिरा नीरस होऊन आई घराकडे परतते. तो हिरा घेऊन तो सोनार रत्न पारख्याकडे जातो. रत्न पारख्याच्या हातामध्ये तो हिरा देतो. रत्न पारख्याला त्या हिऱ्याची किंमत माहित असते, तरी सुद्धा तो रत्न पारखी त्या हिऱ्याला फेकतो आणि म्हणतो, सोनारा अरे हा हिरा खोटा आहे. तो हिरा ज्यावेळी पडतो त्यावेळी तो हिरा रडायला सुरुवात करतो आणि रडणाऱ्या हिऱ्याला रत्नपारखी विचारतो, बाबा तो का रडायला लागला? तो हिरा त्याला सांगतो.
अरे तो बाळ अज्ञान होता, अरे ती आई स्वार्थी झाली होती, अरे त्या ठिकाणी असणारा सोनार सुद्धा स्वार्थी झाला होता, पण खऱ्या अर्थानं तू रत्न पारखी असून मला फेकतोय. खऱ्या अर्थानं शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या रत्नाला ह्यासाठी संधी दिली की महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या पुरंदरच्या मातीमध्ये आणि या पुणे जिल्ह्याच्या मातीमध्ये असे अनेक हिरे निर्माण झाले पाहिजेत. त्या हिऱ्यांना चकाकी देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. खरं तर ह्या मातीमध्ये साहेब म्हणजे मी म्हणतो नेहमी, साहेब म्हणजे एक वटवृक्ष आहे. अरे वटवृक्ष कधी थांबत नसतो, वटवृक्ष कधी थकत नसतो. वटवृक्ष स्वतःच्या पारंब्या एवढ्या प्रचंडपणे उगवत असतो आणि त्या प्रत्येक पारंबी पारंबीमधून खऱ्या अर्थानं नवा कार्यकर्ता जन्माला येत असतो. चौऱ्याऐंशीव्या वयात सुद्धा साहेबांची ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते आणि तरुणांना खरं तर पेटून उठण्याची जिद्द, त्यांच्यामध्ये काम करण्याची ऊर्जा कुठून यायला सुरुवात होते. अरे कधीतरी साहेबांना पाहिलं, अरे कधीतरी आम्ही साहेबांना पावसात दिसताना पाहतो, अरे कधीतरी आम्ही साहेबांना शेतकऱ्याच्या बांधावरती जाताना पाहतो. चौऱ्याऐंशीव्या वयामध्ये आज चंद पद घेणारा साहेब आज शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन उभा राहतो आणि तळमळीने सांगतो, माझ्या शेतकऱ्यांची जर दिवाळी साजरी होणार नसेल तर बागेमध्ये आम्ही सुद्धा दिवाळी साजरी करणार नाही. अरे हे कुठून येतं? हे येतं एका विचारवंताच्या मनामधून येतं. साहेब म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांचं धडधडणारं काळीज आहे. म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी साहेबांच्या जिद्दीसाठी, ह्या महाराष्ट्रासाठी, ह्या देशासाठी पुन्हा एकदा आपण तुम्हा आम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आता संधी नव्याने आले, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विजय दादांना केलंय. अरे तुम्हा आम्हा सगळ्यांच्या लक्षामध्ये येतं, दादांच्या नावामध्ये विजय आहे आणि पुरंदरच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या झेडपीच्या निवडणुकीमध्ये नावात विजय, विजय म्हणूनच खऱ्या अर्थानं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर तुम्हा आम्हा सगळ्यांना विजय होत आहे. आणि या महाराष्ट्राला, देशाला, पुरंदरच्या मातीला आणि पुणे जिल्ह्याला आपल्याला विजयी करायचं आहे. मी जाता जाता एकच गोष्ट तुम्हा सगळ्यांना या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये गावागावामध्ये आपल्याला संपर्क वाढवावा लागेल. पंचायत समितीच्या माध्यमातून, झेडपीच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सगळ्यांना साहेबांचं काम त्यांच्या समोर ठेवावं लागेल. आदरणीय ताईंचं काम तुम्हा आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. खरं तर जुनं ते सोनं असतं हे आपल्याला पटवून द्यावं लागेल, कारण या महाराष्ट्रामध्ये येणारा जातीय वाद जर तोडायचा असेल, येणारा साम्राज्यवाद जर तोडायचा असेल तर तुम्हा आम्हा सगळ्यांना साहेबांच्या विचारधारेला समोर आणावं लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण निश्चितपणे बदलणार आहे. येणारा युवा आता तरुण व्हायला लागलाय, युवाला कळायला लागलंय, आता भुलभुलैया संपत चाललंय आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्या पर्वाला निश्चितपणे सुरुवात होईल. मी पुरंदरच्या मातीतल्या सुज्ञ वडीलधाऱ्या माणसांना हात जोडून विनंती करतोय की तुम्हा आम्हा सगळ्यांबरोबर तरुणांची संख्या जरी आज सभागृहामध्ये कमी असेल तरी तुमच्या सगळ्या तरुण मनांच्या माणसांना मी विनंती करेल की तुम्हा आम्हा सगळ्यांच्या गावागावामध्ये जाऊन आपण संपर्क वाढवूयात, पुरंदरच्या मातीमध्ये इतिहास घडवूयात. पंचायत समिती आणि झेडपीच्या माध्यमातून सर्वात जास्त सदस्य त्या पुरंदरच्या मातीमधून निवडून आणूयात आणि तुम्ही आम्ही आपण नवा इतिहास घडवूयात. मी एवढ्याच शुभेच्छा आदरणीय दादांना देईल. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी लढतो आहे आणि पंचारी पंच्याहत्तरीतला योद्धा साहेबांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना प्रेरणा देण्यासाठी आपल्या समोर उभा केलाय. मी एवढंच बोलून या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.